उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल वक्तव्य करणाऱ्या कॉमेडियन कुणाल कामरावर कारवाई करा, पेठ येथे शिवसेनेचे निवेदन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्याविषयी भाडोत्री कॉमेडियन कुणाल कामरा याने एका शोमध्ये अतिशय खालच्या पातळीवर जाऊन अपशब्द वापरल्यामुळे पेठ पोलीस ठाणे येथे शिवसेनातर्फे निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते आदरणीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याविषयी भाडोत्री कॉमेडियन कुणाल कामरा याने एका शोमध्ये अतिशय खालच्या पातळीवर जाऊन अपशब्द वापरले, ज्यामुळे संबंध महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या गेले. तरी आपण याचा गांभीर्याने विचार करून कुणाल कामरा विरोधात त्वरित कारवाई करावी आणि त्यास योग्य ते शासन द्यावे, ज्यामुळे परत असे धाडस कोणी करणार नाही, त्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. अशा मानसिकतेस शासन न झाल्यास शिवसेना युवा सेनेकडून रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन आज शिवसेना उपजिल्हाप्रमुख माननीय संजय अवताडे यांच्या नेतृत्वात खामगाव तालुका शिवसेना, युवासेना, विद्यार्थी सेना, महिला आघाडी, किसान सेना यांच्या वतीने उपविभागीय कार्यालय खामगाव समोर कुणाल कामरा यांच्या फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त करून आंदोलन करण्यात आले व त्यानंतर माननीय पोलीस निरीक्षक खामगाव यांना देण्यात आले. प्रसंगी उपस्थित तालुका प्रमुख पद्माकर कांबडी, युवासेना पेठ शहर प्रमुख अनिल सुरेश पवार उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.